भाषण देण्यासाठी उदाहरणं कुठून मिळवायची याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण महाभारत या ग्रंथामधील काही उदाहरणं घेऊन ती मांडायची कशी याबद्दलचीही अभ्यास केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामायण या ग्रंथामधील काही उदाहरणं घेऊन ती मांडायची कशी याबद्दलची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहतात Bhashan rang. रामायण या ग्रंथामधील हे पहिलं उदाहरण आहे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि बेडूक. जेव्हा रावणानं सीतामय्याचं हरण केलं त्यावेळेला सीतामय्याचा शोध करण्यासाठी राम आणि लखन भैया दोघेही त्या घनघोर वनामध्ये सीतामय्याचा शोध घेत होते आणि असा शोध घेत घेत ते एका सुंदर अशा सरोवराच्या जवळ आले. त्या सरोवराचं निळशार पाणी पाहून त्यांना त्यामध्ये आंघोळ करण्याची इच्छा झाली आणि त्याच वेळेला प्रभू रामचंद्र लखन भैयाला म्हणाले की लखन भैया, आपण या सरोवरामध्ये आंघोळ करूया. आणि मग त्याच वेळेला त्यांनी आपल्या खांद्यावरचे जी धनुष्य होते ते बाजूला केले आणि त्या सरोवराच्या काठावर असणाऱ्या वाळूमध्ये खाली खोसून ठेवले आणि दोघेही हे बंधू स्नान करण्यासाठी त्या सरोवरामध्ये उतरले. काही वेळ स्नान केल्याच्या नंतर दोघेही बाहेर आले, आपले वस्त्र त्यांनी परिधान केले आणि त्याच वेळेला निघत असताना त्यांनी त्या वाळूमधील धनुष्य उपसून काढले आणि त्याच वेळेला लक्ष्मण भैयाने पाहिलं की धनुष्याच्या खाल्ल्या ठोकाला थोडंसं रक्त लागलेलं आहे. त्याच वेळेला लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्राकडे पाहत म्हणाले की भैया, आपल्याकडनं काहीतरी हिंसा झालेली आहे, आपल्याकडनं कुणाला तरी काहीतरी ताप झालेला आहे, हे पहा धनुष्याच्या टोकाला या ठिकाणी रक्त लागलेलं आहे. त्याच वेळेला प्रभू रामचंद्र आणि लखन भैया यांनी ते धनुष्य खवलेली जागेवरची वाळू सारायला सुरुवात केली आणि काही खोल गेल्याच्या नंतर त्यांना एक मरणासन्न अवस्थेमध्ये एक बेडूक दिसला. त्यावेळेला त्या बेडकाची प्रभू रामचंद्राला दया आली आणि प्रभू रामचंद्र त्या बेडकाला म्हणाले की बेडूक राजा, तू जेव्हा आम्ही धनुष्य खोसत होतो त्यावेळेस तू काहीतरी आवाज करायचा, म्हणजे आम्हाला कळलं असतं की खाली तू आहेस म्हणून. जेव्हा तुला साप वगैरे पकडतो तेव्हा तू मोठमोठ्याने आवाज करतो, मग आज आम्ही धनुष्य खोसत असताना तो आवाज का केला नाही? त्यावेळी मरणासन्न अवस्थेमध्ये असणारा हा बेडूक प्रभू रामचंद्राकडे पाहत म्हणाला, हे प्रभू, जेव्हा मला साप पकडतो तेव्हा मी जोरजोरामध्ये आवाज करतो आणि तो आवाज करत असताना मी तुझाच धावा करतो, राम राम म्हणून मोठ्याने आरोळ्या देतो आणि माझी भावना असते की या संकटामधून वाचवण्यासाठी नक्कीच तू इथे येशील आणि माझा आवाज, माझा धावा ऐकून तू मला या ठिकाणी वाचवशील. परंतु आज मात्र जेव्हा मी इथं या वाळूमध्ये होतो त्याच वेळेला स्वतः तूच इथं धनुष्य रोवत होता.
आणि मग मी माझं सौभाग्य समजून या गोष्टी सहन करत राहिलो, कारण आतापर्यंत मी फक्त तुझाच धावा केलेला आहे आणि तुझ्या नंतर मला कुणाचंही नाव येत नाही. आणि जेव्हा या ब्रह्मांडाचा पालक, सृष्टीचा निर्माता, पालन करता जेव्हा तोच माझ्यावरती धनुष्य खोचत आहे तर मी धावा तरी कुणाचा करायचा? त्यामुळे मी माझं सौभाग्य समजून सहन करत राहिलो. या उदाहरणाहून एवढं सांगायचं आहे की सच्चा भक्त तोच आहे की जो त्याच्यावर आलेली जी संकट आहेत ती संकट त्या ईश्वराची मर्जी म्हणून तो सहन करतो आणि भक्तीपासून विलग होत नाही, वेगळा होत नाही. अशा पद्धतीनं हे रामायणामधील पहिलं उदाहरण आहे. यामधील दुसरी घटना आहे प्रभू रामचंद्र, सेतू आणि दगड. जेव्हा रावणानं सीतेचं हरण केलं त्याच वेळेला सीतामय्याच्या शोधासाठी तिला आणण्यासाठी प्रभू रामचंद्रानं लंकेवर चढाई करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्यांनी वानरसेना गोळा केली आणि त्या समुद्रावरनं लंकेवर जाण्यासाठी सेतू निर्माणचं कार्य हाती घेतलं. आणि त्याच वेळेला त्यांच्यासोबत असणारे दोन वानर सैनिक, ते म्हणजे नळ आणि नीळ, यांना शाप होता की त्यांनी पाण्यामध्ये टाकलेला दगड हा पाण्यावरती तरंगणार आणि मग त्यांच्या या शापाचा फायदा घेऊन सेतू निर्माणाचं कार्य प्रभू रामचंद्रानं आरंभ केलं. आणि त्याच वेळेला वानर सेनेमधील वेगवेगळी माकडं मोठमोठ्या शिळा आणून नळ आणि निळाच्या हातामध्ये द्यायचे आणि ते पाण्यामध्ये टाकायचे. परंतु त्यावेळेला ही दगडं त्या सागरामध्ये जिकडं तिकडं अशी विखरली जायची. आणि त्याच वेळेला जांबवंतांना सांगितलं की एका दगडावरती रा लिहा आणि एका दगडावरती म लिहा. जेव्हा असं केलं जाईल तेव्हा दोन्ही दगडं एकामेकाला येऊन चिकटतील आणि सेतू निर्माण कार्य हे पुढं पुढं जात राहील आणि सेतू निर्माण होत राहील. आणि त्याच वेळेला प्रत्येक दगडावरती एकावर रा आणि एकावर म लिहून ती दगडं समुद्रामध्ये टाकली जाऊ लागले आणि सेतू निर्माणाचं कार्य हे पुढं सुरळीतपणे चालायला लागलं. आणि वानर सेनेच्या सहकार्यामुळं भरा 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 हा सेतू पुढे पुढे जात होता. आणि त्या सेतूचं निरीक्षणासाठी लक्ष्मण, सुग्रीव, बिभीषण, जांबिवंत हे त्या जागेवर फिरून करत होते. आणि त्याच वेळेला प्रभू रामचंद्र त्या सागराच्या काठेवर एका शिळावरती बसलेले होते आणि तेही ते सेतू निर्माणाचं कार्य मोठ्या मनानं पाहत होते. आणि ते पाहत असताना त्यांच्या मनामध्ये विचार आला की माझं नाव लिहिलेली दगडं या ठिकाणी तरता आहेत आणि एक मजबूत सेतूचं निर्माण होत आहे. जर माझ्या नावानं जर एवढं मोठं काम होत असेल तर स्वतः दस्तूर खुद्द प्रभू रामचंद्र जर स्वतःहून दगड जर पाण्यात टाकेल तर त्याचं काय होईल. त्याच वेळेला प्रभू रामचंद्र त्या शिळेवरनं उठले, त्यांनी बाजूच्या वाळूमध्ये पडलेल्या 5 खडे आपल्या हातामध्ये घेतले आणि सागराच्या काठावर जाऊन त्यांनी पहिला खडा पाण्यामध्ये टाकला. त्याच वेळेला फक्त डुबुक आवाज झाला आणि खडा पाण्याच्या तळाला जाऊन बसला. प्रभू रामचंद्रानं दुसराही खडा टाकला, तोही डुबुक करून तळाला बसला. तिसरा, चौथा, पाचवा पाचीकडे सागराच्या तळाला जाऊन बसले. त्याच वेळेला प्रभू रामचंद्राला वाटलं की मला कुणी पाहितलं तर नाही, म्हणून त्यांनी पाठीमागं पाहितलं. त्याच वेळेला पाठीमागं हनुमंतराया कमरेवरती हात ठेवून प्रभू रामचंद्राच्या पाठीमागे उभे होते. त्याच वेळेला प्रभू रामचंद्र हनुमंताला म्हणाले की अरे हनुमंता, तू कधी आला? त्यावेळी हनुमंतराय म्हणाले की प्रभू, मी पहिल्याच खड्याला आलो. तेव्हा मात्र प्रभू रामचंद्र हे खजील झाले आणि त्यांनी हनुमंताला विचारलं की हनुमंता, माझं नाव लिहिलेली दगडं इथं तरली जात आहेत, मजबूत सेतूचं निर्माण होत आहे, परंतु स्वतः मी दगडं जेव्हा पाण्यामध्ये टाकली तेव्हा ती तळाला का गेली? त्यावेळेस हनुमंतराया एक स्मित हास्य करत प्रभू रामचंद्राला म्हणतात की प्रभू, ही जी दगडं पाण्यामध्ये तरंगत आहेत त्याच्यावरती एकावर रा लिहिलंय आणि एकावर म लिहिलंय, दोन्ही दगडं तुमच्या नावानं सांडली गेली आहेत आणि ज्याला ताकद प्रभूची आहे, आशीर्वाद प्रभूचा आहे, ती तरणार नाही तर काय होणार आहे? म्हणून ही तरत आहेत आणि मजबूत सेतूचं निर्माण होत आहे. पण प्रभू, तुम्ही स्वतःहून हातामध्ये ती दगडं घेतली आणि ते पाण्यामध्ये टाकली, ज्याला तुम्ही सोडून दिलं तो तरणार कसा? हनुमंताचं हे उत्तर ऐकल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रानं हनुमंताला गच्च मिठी मारली आणि आपल्या गळ्याला लावलं. या उदाहरणामधून एवढं सांगायचं आहे की जर ईश्वराची कृपादृष्टी जर आपल्यावर असेल तरच आपलं कल्याण आहे, आपली समृद्धी आहे. आणि जर ईश्वराची कृपादृष्टी वक्र असेल तर नक्कीच त्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे नामस्मरण करत राहा आणि प्रभूची मर्जी राखत राहा, असा हा संदेश आपल्याला या व्हिडिओमधून देता येतो. यानंतरचं तिसरं उदाहरण आहे विनम्रतेने विजय. जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचं अंतिम युद्ध होणार होतं, म्हणजे हा मेघनाथ काही साधा सुद्धा योद्धा नव्हता, तर हा रावणाचा एकमेव बलशाली पुत्र होता, ज्यानं इंद्रालाही हरवलं होतं, इंद्रालाही बंदी बनवलं होतं. अशा मेघनाथ सोबत लक्ष्मणाचं युद्ध होणार होतं आणि या युद्धासाठी पहाटच्या प्रहरीच लक्ष्मण प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले. त्यावेळी प्रभू रामचंद्र हे भगवान शंकराची पूजा करत होते आणि त्यांच्या बाजूला जांबिवंत, सुग्रीव, बिभीषण, हनुमंत असे त्यांचे सहकारी आजूबाजूला बसलेले होते. आणि जेव्हा प्रभू रामचंद्राची पूजा उरकली तेव्हा प्रभू रामचंद्रानं हनुमंताला विचारलं की हनुमंता, आणि किती वेळ युद्धासाठी आहे? त्यावेळेस हनुमंत प्रभू रामचंद्राला म्हणाले की आणखीन काही वेळ गेल्याच्या नंतर युद्धाला प्रारंभ होईल. आणि त्याच वेळेला बसलेल्या जागेवरनं आलेल्या लक्ष्मणाला प्रभू रामचंद्र म्हणाले की अरे लक्ष्मणा, तुला मी आत्ता एक काम सांगणार आहे. तो आत्ता इथून जायचं आणि शत्रूच्या सैन्यामध्ये जाऊन भिक्षा मागायची. म्हणजे जो कोणी तुला पहिला दिसेल त्याच्याकडनं तो भिक्षा मागायची. बाकीचे तर हैराण झाले की आलेल्या लक्ष्मणाला आशीर्वाद देण्याच्या ऐवजी प्रभू रामचंद्र भिक्षा मागायला सांगत आहेत, या भिक्षेचं मर्म तरी काय आहे? परंतु प्रभू रामचंद्राचा आदेश आहे. लक्ष्मणानंही जी म्हणून त्या जागेवरनं उठले आणि ते भिक्षा मागण्यासाठी निघाले. आणि जेव्हा पुढे गेले तेव्हा त्यांना एक रावणाचा सैनिक दिसला आणि या लक्ष्मण भैयानं त्या सैनिकाला भिक्षा मागितली. त्या सैनिकानंही मोठ्या मनानं लक्ष्मणाला भिक्षा दिली. ती भिक्षा लक्ष्मणानं आपल्या हातामध्ये घेतली आणि प्रभू रामचंद्राच्या पायावरती आणून ठेवली. प्रभू रामचंद्राच्या पायावर भिक्षा ठेवताच प्रभू रामचंद्रानं लक्ष्मणाला आशीर्वाद दिला की विजयी भव. आणि लक्ष्मण युद्धासाठी गेला आणि या इंद्रजित, मेघनाथ आणि लक्ष्मण यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. हा मेघनाथ या लक्ष्मणावरती अतिशय शक्तिशाली अस्त्राचा मारा करायचा. कुठे नारायणास्त्र, कुठं ब्रह्मास्त्र, कुठं सुदर्शन चक्र, म्हणजे या अस्त्रांना जगामध्ये तोड नव्हती. परंतु जेव्हा लक्ष्मणाकडे ते अस्त्र यायचं त्याच वेळेला लक्ष्मण विनम्रतापूर्वक त्यांना हात जोडायचा आणि त्याच वेळेला ती आलेली अस्त्र लक्ष्मणाला आशीर्वाद देऊन तिथं विफल होऊन जायची, माघारी जायची. आणि त्याच वेळेला तुंबळ काही काळ यांचं युद्ध सुरू होतं आणि अखेर शेवटी लक्ष्मणानं आपल्या भात्यामधून एक बाण काढला आणि त्या बाणावरती प्रभू रामचंद्राच्या नावाचा जाप केला आणि तो बाण मेघनाथाचा कंठ धरून त्याच्या कंठावरती निशाणा साधला आणि त्याच वेळेला हा बाण सुई करत निघाला. तो तुच्छ बाण जेव्हा मेघनाथानं पाहितला तेव्हा तो मोठमोठ्याने हसायला लागला आणि मनात विचार करायला की हा बाण माझं काय वाकडं करणार आहे. परंतु जसा हा मेघनाथ हसायला लागला त्याच वेळेला हा रामनामाचा जप केलेला बाण या इंद्रजिताच्या मेघनाथाच्या कंठामध्ये घुसला आणि त्या इंद्रजिताचं धड धडापासून शिर त्याचं अलग झालं. वानर सेनेमध्ये जिकडे तिकडे विजयाच्या दुदुंबी वाजायला लागल्या. लक्ष्मण विजयी होऊन प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला आला. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं आणि तो आपल्या शिबिरामध्ये गेला. आणि त्याच वेळेला पुन्हा संध्याकाळच्या पूजेसाठी प्रभू रामचंद्र शंकराच्या पूजेला बसले. त्यांच्यासोबत हनुमंतरायाही होते. पूजा आटोपल्याच्या नंतर हनुमंताच्या डोक्यामध्ये मात्र त्या भिक्षेचा प्रश्न तसाच डोक्यात होता. आणि त्याच वेळेला प्रभू रामचंद्राला हनुमंतराया म्हणाले की प्रभू, मला त्या भिक्षेचं मर्म काही समजलं नाही. लक्ष्मणाला तुम्ही भिक्षा का मागायला लावली? त्यावेळेस प्रभू रामचंद्र स्मित हास्य करत हनुमंताला म्हणाले की अरे हनुमंता, मी लक्ष्मणाला चांगलं ओळखतो. लक्ष्मण हा अत्यंत रागीट आहे.
आणि अशा या रागीटपणामुळे तो ऐनवेळी वेगळे निर्णय घेऊ शकतो. त्याचमुळे मी त्याला सकाळीच भिक्षा मागायला लावलं आणि या भिक्षा मागण्यामुळे सकाळीच त्याच्या मनामध्ये विनम्रतेने जन्म घेतला. जेव्हा तो शत्रूच्या सैन्याकडे गेला आणि जेव्हा भिक्षा मागितली तेव्हा त्याने विनम्रतापूर्वक ती भिक्षा मागितली आणि त्याच्यामुळं सकाळीच त्याच्यामध्ये विनम्रता निर्माण झाली. आणि जेव्हा मेघनाथ आणि लक्ष्मणाचं युद्ध सुरू झालं त्यावेळेला या मेघनाथानं अनेक शक्तिशाली अस्त्राचा प्रयोग लक्ष्मणावरती केला, परंतु जेव्हा ते अस्त्र यायचं त्यावेळेस या सकाळच्या विनम्रतेमुळे लक्ष्मण आपली मान झुकून त्यांना विनम्रपणे प्रणाम करायचा आणि त्याच वेळेला हे अस्त्र पुन्हा विफल व्हायची, परत जायची. मात्र जेव्हा लक्ष्मणानं त्याचा एक साधा बाण काढला आणि त्या बाणावरती माझ्या नावाचा जाप केला आणि जेव्हा त्या मेघनाथावरती सोडला, तो तुच्छ बाण पाहून मेघनाथ मात्र मोठमोठ्याने हसायला लागला आणि त्याचा हा गर्व आणि क्रोध बघून मला मात्र प्रचंड क्रोध आला आणि मग मी ठरवलं की याला माफ करायचं नाही आणि त्याच वेळेला त्या मेघनाथाचं सर मी धडापासून अलग केलं. जर हा मेघनाथ माझ्या नावाचा बाण येत असताना त्याने जर मान झुकून विनम्रतेने नमस्कार केला असता तर नक्कीच मी त्याला माफ केला असतं. म्हणजे गर्वामुळं हा या मेघनाथाचा अंत झालेला आहे. आणि युद्धामध्ये खरं तर संयमी, शांत आणि विनम्रता असणारा सेनापतीच युद्ध जिंकू शकतो. त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या ठाई विनम्रता असली पाहिजे. हा मोलाचा संदेश या उदाहरणामधून, या रामायणातील उदाहरणामधून आपल्याला मिळतो आणि हा आपण घेतला पाहिजे आणि अंगीकारलाही पाहिजे. आपण जर घटना उदाहरणं जर सांगितली तर नक्कीच आपलं भाषण, आपलं व्याख्यान, आपलं कीर्तन आणि आपलं प्रवचन हे उठावदार, रुबाबदार झाल्याशिवाय राहत नाही आणि लोकांच्या काळजावरला ते जाऊन भिडल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही तुमच्या व्याख्यान, कीर्तन, प्रवचन याच्यामध्ये वापरा आणि त्या जागेवरची सभा तुम्ही जिंकून घ्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पुन्हा अनेक आम्ही तुमच्यासोबत घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जय श्रीराम म्हणून त्या ठिकाणं लिहा, म्हणजे आमच्या लक्षात येईल की ही जी माहिती आहे ती तुम्हाला आवडलेली आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.